Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo बुद्धाय, जय भीम. 2555 वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्धांचा विचार स्वातंत्र्याचा पहिला जाहीरनामा. संकलन कालामसुत्त, अंगुत्तर निकाय, तिपिटक. विचार स्वातंत्र्याचा पहिला जाहीरनामा. एखादी गोष्ट केवळ ऐकीव माहितीवरून स्वीकारू नका. परंपरा आहे म्हणून स्वीकारू नका. कोणीतरी असे सांगितले आहे म्हणून स्वीकारू नका. एखादी गोष्ट पिटकातून म्हणजेच परंपरेतून अथवा शास्त्रातून आली आहे एवढ्यावरून स्वीकारू नका. अनुभवाचा पाठिंबा नसलेल्या तर्काच्या व न्यायशास्त्राच्या आधारे स्वीकारू नका. बाह्य रूपाचा विचार करून स्वीकारू नका. अंदाज बांधण्याचा आनंद मिळतो म्हणून स्वीकारू नका किंवा एखादी गोष्ट आपल्या मताला अनुकूल आहे म्हणून स्वीकारू नका. सांगणाऱ्यांचे सुंदर रूप पाहून स्वीकारू नका. हा श्रमण आपला गुरु आहे असा विचार करून स्वीकारू नका. तुम्ही जेव्हा स्वतः अनुभव घ्याल की या गोष्टी अकुशल म्हणजेच अहिताच्या आहेत, सदोष आहेत, या गोष्टींची जाणकारांनी निंदा केलेली आहे, या गोष्टी स्वीकारल्या असता अहितकारक आणि दुःखदायी होतात, तेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा त्याग करा. कालामांनो, जेव्हा तुम्ही स्वतःहूनच असा अनुभव घ्याल की या गोष्टी हितकारक आहेत, या गोष्टी निर्दोष आहेत, या गोष्टींची जाणकारांनी प्रशंसा केलेली आहे, या गोष्टी स्वीकारल्या असता हितकारक व सुखदायी होतात, तेव्हा तुम्ही त्या स्वीकारा आणि त्यांना अनुसरून आचरण करा. तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्ध. संकलन कालामसुत्त, अंगुत्तर निकाय, तिपिटक. साधु, साधु, साधु. जय भीम.